Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लोकप्रिय आमदार प्रकाश अण्णा आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते विविध विकास कामाचा शुभारंभ. इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार प्रकाशआण्णा आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यामुळे कबनूर गावासाठी मंजूर झालेल्या निधीतून विविध विकास कामाचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे यांच्या शुभ हस्ते व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. निधी मंजूर झालेले कामे खालीलप्रमाणे: कबनूर डेक्कन रस्ता डांबरीकरण 1 कोटी 84 लाख, कबनूर धुळेश्वर इंदिरानगर रस्ता डांबरीकरण 1 कोटी 23 लाख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मातंग समाज मंदिर ते बागडे गली रस्ता डांबरीकरण 1 कोटी 2 लाख अशा विविध कामाचा आज शुभारंभ करण्यात आला. यावेळी सरपंच सौ शोभा पवार, उपसरपंच सुधीर लिगाडे, ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, जवाहर बँक संचालक बबन केटकाळे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर मनेर, माजी उपसरपंच निलेश पाटील, ग्रामपंचायत सदस्या वैशाली कदम, ग्रामपंचायत सदस्या सुनीता आडके, ग्रामपंचायत सदस्या स्वाती काडाप्पा, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, ग्रामपंचायत सदस्या सुलोचना कट्टी, ग्रामपंचायत सदस्या रोहिणी स्वामी, ग्रामपंचायत सदस्या सुधाराणी पाटील, ग्रामसेवक गणपत आदलिंग, लिंगायत समाज अध्यक्ष अशोक पाटील, KETP संचालक बाळासाहेब माने, ताराराणी पक्षाचे युवा अध्यक्ष बंडा मुळीक, जयकुमार काडाप्पा, BD Patil, Kiran Parid, Sachin Sutar, Abhijit Khaware, Nishikant Patil, Niruddin Kazi, Mehboob Mulla, Umesh Patil, Javed Fakir, Rafiq Narandekar, Anil Gaware, doctor Vijay Ingawale, Dilip Awale, Karim Sandi, Gani Mulla, Uttam Wakrekar, Nitin Gawali, Avinash Kole, Yogesh Sutar यांच्यासह कबनूरचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
नागरी पतसंस्था, त्यांच्या बिल्डिंगा, कबनूर हायस्कूल, मनेरे हायस्कूल, किती कामं सांगतो. आणि प्रत्येक वार्डात तुम्ही कामं केलेलं आहे. यापूर्वी लाखोचा निधी आणून या गावात तुम्ही कामं केलेलं आहे आणि आम्हाला विरोधक विचारतात अण्णांनी काय केलं. मी वाचून दाखवायचं झालं की माझ्याकडे लिस्ट आहे अण्णांनी किती कामं दिली. मी जास्त वेळ सगळ्यांचा घेणार नाही, तरी पण अण्णा या भागात आणि मोठं गाव आहे, 60,000 लोकवस्तीचं आमचं गाव आहे, विमाननगर आहे, तिथं दत्तनगर भाग आहे. तुम्ही कोट्यावधीची कामं तिथं केलेलं आहे.
जरी असले तर आज सत्तेत भाजप बरोबर आहे आणि केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे बबन. तर खरोखरच सांगतो, आता आलेला अण्णांच्या मार्फत आलेला फंड भरपूर जरी दिसत असला तर अजून ओघ मोठा आहे. काम करून घ्यायची गावाकडे कला कमी आहे. मी 10 वर्षे राजकारण बंद केलं होतं अण्णा. आता मी काय कारणानं बबननं डिवचल्यामुळं परत 6 महिने झालं राजकारण चालू केलोय. आणि चालू करत असताना मी सगळ्यांना शिकवायचा प्रयत्न करतोय. मी कुठल्या पक्षात आहे, कुठल्या गटात आहे, कुठल्या जातीचा आहे, त्याचा कधीही मला असं स्वप्नात बी मी घेत नाही. आणि मी गावचा विकास, मला जन्मल्यापासून नाद आहे गावच्या विकासावर लक्ष ठेवायचं. कोणी
टाकीच्या तिथं आता फिल्टर प्लांट जवळ आपला आभारपाट आहे. चंदूर या बाजूला रुई लागते, पलीकडे चंदूर लागतंय आणि आपलं कबनूर आहे. आपण त्या तिट्ट्यावर तिथं आपलं बचत गट भवन आहे. ती इमारत 12 वर्षे झाली, दार सुद्धा उघडलं नव्हतं. आम्ही उघडायला लावलं. तिथं एक 100 बेडचं भविष्यात प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावं म्हणून प्रयत्न आम्ही करायला लागलोय. त्याच्यासाठी रुई, कबनूर आणि चंदूर 3 गावाचा फायदा होणार आहे 100 बेडचं हॉस्पिटल झालं तर. त्याच्यासाठी ती इमारत, त्यातनं आमदार निधीतनं मी त्याला काही पैसे गेल्या वर्षीच पत्र दिलंय ते, आणि आणखी लागणारे पैसे मी परवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी, आरोग्यमंत्र्यांशी बोललोय, त्यांनीही तिथं लागणारे पैसे देतो म्हणले. जिल्हा नियोजनलाही हा प्रश्न मी काढला होता, निधी लागेल ते कमी पडू देत नाही म्हणून तिथं ठरलंय. आपल्या या सगळ्या गावातले लोक तिथं जाणं काय आवश्यक नाही, साजनीला दवाखान्यात जाणं हे काय बरोबर नाही. आपल्या गावातला आपला दवाखाना करूया, चांगल्या पद्धतीने तो चालूया, त्यासाठी जे लागेल ते करू, अशा पद्धतीची विनंती आहे. परवा कबनूरमधले काही आमचे मित्रमंडळी उपोषणाला बसले होते नगर परिषद व्हावी म्हणून. ते मी तिथे येऊन आमसभा घ्यायची ठरली होती, त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो जिल्हा परिषदेच्या सीईओंच्याकडे, त्यांच्यासमोर चर्चा झाली, त्याचा ठराव घेऊन अजेंड्यावर रितसर त्याच्या संबंधीची मान्यता घेऊन आपण गव्हर्नमेंटकडे पाठवूया आणि नगर परिषदेचा ठराव करून घेऊया म्हणून झालं होतं. तर ग्रामसेवकाने तो ठराव का आणला नव्हता, म्हणून गावसभेला मिळायचे विषय घ्यायचे काय म्हणून सगळ्या आमसभेनं संमती दिली. ऐनवेळचे आवश्यक ते विषय घ्या, कुठले कुठले विषय घ्यायचे ते मी सांगितलं. 3 विषय ऐनवेळचे घ्यायचे ठरले. एक, कबनूरला नगरपालिका करायच्या संबंधीची मान्यता द्यायचा आमसभेमध्ये ग्रामपंचायत आहे त्याच्याऐवजी तो ठराव ऐनवेळी घ्यायलाही परवानगी दिली आणि ठराव मंजूर केला. त्याबद्दल सगळ्या ग्रामस्थांचं मनापासून अभिनंदन.
आपले आमदार साहेब, लाडके आमदार प्रकाशराव आवाडे साहेब, तसेच आमचे ग्रामपंचायत सदस्य, तसेच तारांगण पक्षाचे अध्यक्ष दत्तवाडे साहेब, तसेच जयकुमार काडप्पा साहेब, मिलिंद कोल्हे साहेब, अशोक अण्णा साहेब, पत्रकार बंधू, सर्व नागरिक, या सर्वांचं मी धन्यवाद करते आणि तुम्ही सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.